सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम, नमो बुद्धाय. मी धम्मचारिणी वज्रधारिणी देहूरोड काळेवाडी सेंटरच्या वतीने आपणा सर्वांना भंते उर्गेन संघरक्षित यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देत आहे. भंते त्रिरत्न बौद्ध महासंघाचे संस्थापक उर्गेन भंते संघरक्षित यांना आज त्यांचं आपण जन्मशताब्दी वर्ष संपूर्ण जगभर साजरं करत आहोत आणि वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या माध्यमातून हे जन्मशताब्दी वर्ष त्यांचं साजरं केलं जात आहे. त्रिरत्न बौद्ध महासंघाचे संस्थापक उर्गेन संघरक्षित यांचं जन्मशताब्दी वर्ष जगभरामध्ये वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या माध्यमातून साजरं केलं जात आहे. प्रत्येक सेंटरवर विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून त्यांचा हा आनंद जो आहे तो ते साजरे करत आहेत. तसाच आनंद, तसाच कार्यक्रम देहूरोड काळेवाडी सेंटरच्या वतीने आयोजित केलेला आहे, जो प्राधिकरण निगडी या ठिकाणी गदी माडगुळकर सभागृहामध्ये परिसंवादाच्या माध्यमातून आपल्यासमोर सादर करत आहेत. तर आपल्याकडे कार्यक्रमासाठी प्रमुख वक्ते म्हणून प्राध्यापक डॉक्टर डी व्ही मेश्राम तसंच प्राध्यापक डॉक्टर दत्तात्रय मुरुमकर हे आपल्याला लाभलेले आहेत. परिसंवादाच्या माध्यमातून ते आपल्यापर्यंत त्यांचे विचार पोहोचवणार आहेत आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून त्रिरत्न बौद्ध महासंघाचे ज्येष्ठ धम्मचारी धम्मचारी अनोमदस्सी हे आपल्याला लाभलेले आहेत. तरी या कार्यक्रमाला आपण सर्वांनी बहुसंख्येने उपस्थित राहावे. कदाचित हीच काय आमचे काही मित्रमंडळी घेऊन येणार आहेत, ही आपल्यापर्यंत पोहोचेलच, परंतु समजा पोहोचली नाही तर हीच इन्व्हिटेशन समजून, हेच तुमचं आमंत्रण समजून या कार्यक्रमाला आपण सगळ्यांनी दिनांक 31 ऑगस्ट रोजी सायंकाळी 4 वाजता, 4:30 वाजता गदी माडगुळकर सभागृहामध्ये आपण उपस्थित राहावं.
ॐ तारे तु तारे तुरे स्वाहा. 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 ॐ तारे तु तारे तुरे स्वाहा.